साकी बाबा कदम. प्रकरण चौदा. कलकत्त्याच्या सिटी सेशन कोर्टात अँटोनिओचा खटला उभा राहिला होता. मारिया साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येऊन उभी राहिली आणि तिला पाहायला बंगाली बाबूंनी प्रचंड गर्दी केली. कोर्ट हॉलमध्ये पाऊल ठेवायला जागा नव्हती. कलकत्त्यात कित्येक दिवस दोघांचे खेळ एकत्र पाहिलेले प्रेक्षक त्या दोघांना पुन्हा कोर्टात पाहायला आतुर झाले होते, यात काही आश्चर्य नव्हतं. अँटोनिओ चौकड्याचा मॅनिला आणि टेरिलीनची काळसर नॅरो पॅन्ट घालून आरोपीच्या डॉकमध्ये बसला होता. लोकांना प्रथम वाटलं की हा परकीय, याचा बचाव करणार कोण, खर्च कोण देणार? पण सर्वांना आश्चर्य वाटलं जेव्हा कलकत्ता हायकोर्टात नाणावलेले बॅरिस्टर अजयकुमार चौधरी अँटोनियोच्या बचावाला पुढं आले, तेव्हा सर्वांनी ओळखायचं ते ओळखलं. बॅरिस्टर अजयकुमार चौधरी किमान पाच हजार रुपये घेतल्याशिवाय कुठलीही केस हाती धरत नसत, हे अवघ्या कलकत्त्याला ठाऊक होतं. तेव्हा अँटोनियोचा बचाव करण्याला बॅरिस्टर द्यायला कोणीतरी जबरदस्त असामी उभी होती हे सत्य होतं. बहुधा पिंटोनंच सातासमुद्रापलीकडून ही व्यवस्था केली होती. मारियाची साक्ष सुसंगतवार झाली. तिनं त्या रात्री घडलेला प्रकार इत्थंभूत वर्णन केला. तिचा बॅरिस्टर चौधरींनी कसून कसून उलटतपास केला. तुम्ही स्वतः पिंटोच्या टोळीतील प्रमुख साक्षीदार आहात? बॅरिस्टर चौधरींनी विचारलं. एक वेळ साक्षीदार होते, पण आता नाही, मारियानं उत्तर दिलं. अँटो हा फक्त सर्कसपटू होता. तुम्ही त्याला चोरट्या व्यापाराच्या टोळीत सामील हो असं वारंवार म्हणत होता. मुळीच नाही. मला अंमली पदार्थांचा व्यापार करून तरुण कोवळ्या जीवांशी खेळणं पसंत नव्हतं. अशी एकाएकी उपरीती व्हायचं कारण हिप्पी सारखे पंथ निर्माण झाले. ख्रिश्चनिटीनं सांगितलेली नैतिक तत्त्व जुगांदू जुगारून दिली जात आहेत हे पाहून मला वाईट वाटलं. याशिवाय याशिवाय अँटो माझा वेश्येसारखा उपयोग करू इच्छित होता, केवळ स्वतःच्या नफ्यासाठी. तुम्ही आणि अँटो एकाच तंबूत राहत होता? हो. तुमच्याशी लग्न करायचं वचन अँटोनं तुम्हाला दिलं होतं आणि तुम्ही संमती दर्शवली होती? मुळीच नाही. मला तो आवडत नव्हता. पण तुम्ही दोघं एकत्र चाकूफेकीचा कार्यक्रम करीत होता? हो. मी लाकडी फळ्याजवळ उभी राहायची आणि अँटो माझ्या सर्वांगाभोवती चाकूफेक करीत असे.
यदाकदाचित त्याचा चाकू काम करताना लागून तुम्हाला इजा झाली असती, अगर मरण ओढवलं असतं तर तो दोषास पात्र ठरला नसता? यावर सरकारी वकिलांनी उठून ऑब्जेक्शन घेतलं. ते म्हणाले, Sir, this is a hypothetical question. I object. तो प्रश्न असं झालं असतं तर अशा स्वरूपाचा असल्यानं व कायद्यानं तो ग्राह्य न मानला गेल्यानं सरकारी वकिलांची तक्रार मान्य करण्यात आली. ठीक आहे, दुसऱ्या तऱ्हेनं विचारतो. मिस मारिया, तुमचे व अँटोचे मतभेद किती दिवसांचे? जवळजवळ वर्ष होत आलं. परवा परवापर्यंत तुम्ही एकत्र चाकूफेकीचा कार्यक्रम केलात. येस. आता मला सांगा आता मला सांग, तुमच्या केसमधला जो साक्षीदार श्याम सरदेसाई हा सर्कशीत आल्यापासून मतभेदाला मतभेदाला प्रारंभ झाला, खरं ना? श्यामचा यात काही संबंध नाही. नाही कसा? माझं म्हणणं, तुमच्या व त्याच्या चोरून गाठीभेटी होत व अँटोला ते पसंत नव्हतं. साफ खोटं. आणि गुन्हा घडला त्या रात्री अँटो बाहेर जेवायला गेला होता. श्याम तुमच्या तंबूत आला आणि अँटो अचानक परतलेला पाहून, आपलं गुपित उघडकीला येतंय असं पाहून श्यामनंच त्याच्यावर हल्ला केला. या सगळ्या तुमच्या कल्पना आहेत. तसं असतं तर मी विवस्त्र कशी झाली असते? बरोबर आहे. विवस्त्र होऊन श्यामशी रोमान्स करण्यात तुम्ही दंग होता. बॅरिस्टर चौधरींनी उद्गार काढले. माय गॉड, ॲब्सोल्युटली फॉल्स. निखालस खोटं. आणि श्यामच्या साहाय्यानं तुम्ही अँटोवर खोटी केस निर्माण केलीय असं माझं म्हणणं आहे. मारियाचा उलटतपास संपवून बॅरिस्टर चौधरी आपल्या जागी बसले. मारिया साक्षीदाराच्या पिंजऱ्यातून बाहेर आली. अँटोतर्फे घेण्या घेतल्या गेलेल्या कल्पक बचावानं तिचं डोकं भडकलं होतं. त्यानंतर आला श्याम. त्यानं त्या रात्री घडलेली हकीकत व्यवस्थित निवेदन केली. त्याचा उलटतपास करण्यास बॅरिस्टर चौधरी उभे राहिले. मिस्टर श्याम, सर्कशीत आपली प्रेमप्रकरणं किती? प्रेमप्रकरणं? पहिल्याच प्रश्नानं श्याम गोंधळला. हां, असं घाबरून जायचं कारण नाही. सर्कशीत सामील झाल्यापासून आपण किती पोरींवर प्रेम करीत होता? प्रश्न अगदी सोपा आहे, उत्तर द्या. मी मी कुणावरही प्रेम केले नाही. मी प्रेम केलं ते सर्कशीतल्या जनावरांवर. कोर्टात हास्याची लाट उसळली. तुम्ही साकी या जपानी पोरीला माणूस समजता की जनावर? आता मात्र आपली चूक श्यामच्या लक्षात आली. मी साकीवर प्रेम करतो, पण साकी तुमच्यावर करीत नव्हती, खरं ना? खोटं. साकीचंही माझ्यावर प्रेम आहे. बरं, नंजाप्पा पशुशिक्षकांची साकी ही मानसकन्या. बरोबर, पण ते तिला ऐकून माहिती आहे.
पण ते मला ऐकून माहिती आहे. असू दे, असू दे. नंजाप्पांना तुम्ही साकीवर प्रेम करता हे आवडत नव्हतं, खरं ना? नसावं कदाचित. कदाचित नव्हे, निश्चित म्हणा. तसंही असेल कदाचित. हे पहा, हा कदाचित शब्द फार घोटाळा करतो. मला निश्चित हो की नाही ते सांगा. बरं, निश्चित. हां, आता कसे आलात रुळावर? मग मला आता सांगा, नंजाप्पांचा साकी प्रेम प्रकरणाला विरोध होता म्हणून तुम्ही चुगल्या करून प्रोप्रायटर रामय्यांकरवी त्यांना नोकरीवरून काढून टाकलं. वृद्धापकाळी त्या तज्ज्ञ पशुशिक्षकावर उपासमारीची पाळी आणलीत. साफ खोटं. नंजाप्पांना कामावरून काढून टाकलं ते निराळ्या कारणावरून. तुम्हाला पशुशिक्षक व्हायचं होतं, खरं ना? छे, खोटं. पण आता नंजाप्पा गेल्यापासून पशुशिक्षक आणि रिंगमास्टर अशी दुहेरी <clears throat> कामं तुम्हीच पाहता? हो, मीच पाहतो. आपलं आणि नंदिनीताईंचं नातं? त्या मालक आणि मी त्यांचा नोकर. पण तुमचा त्यांच्यावर मोठा प्रभाव आहे, खरं ना? मला त्याची काही कल्पना नाही. आपण वेड पांघरता आहात. साकीच्या प्रकरणावर तुम्ही सूडबुद्धीने नंदिनीताईंना चुगल्या करून नंजाप्पांना कामावरून काढून टाकण्याचं कारस्थान यशस्वी केलं. चुकीचं आहे आपलं म्हणणं. मारियाशीही आपला गुप्त संबंध आहे. फॉल्स. साफ खोटं. त्या रात्री तुम्ही मारियाशी तिला विवस्त्र करून प्रणयचेष्टा करण्यात दंग होता आणि अचानक अँटो येताच तुम्ही त्याच्यावर हल्ला केलात. आपलं बिंग फुटणार या कल्पनेनं तुम्ही आणि मारियानं कांगावा करून ही खोटी रचना केली आहे. श्यामची उलट तपासणी संपली. बॅरिस्टर चौधरींनी ज्या सत्य घटना घडल्या होत्या त्याचा असा विपर्यस्त संबंध जोडला होता. नंजाप्पालाही उल्लेखून श्यामला कारस्थानी आणि चुगलखोर अतएव चरित्रहीन असा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर खटल्यातले पंच, फौजदार इत्यादी साक्षीदार तपासले गेले. शेवटी अँटोचा पी सी सी पी पी शेवटी अँटोचा सी पी सी तीनशे बेचाळीस प्रमाणे जबाब झाला. अँटोनं <clears throat> barrister चौधरींच्या उलट तपासाला सुसंगतवार असा आपला जबाब दिला व शेवटी आपल्यातर्फे एकच साक्षीदार तपासावयाचा आहे असं सांगितलं. हा साक्षीदार अँटोच्या बाजूनं साक्ष द्यायला कोर्टात आला तेव्हा मारिया आणि श्याम यांना बॅरिस्टर चौधरींनी विचारलेल्या प्रश्नांनी ब बसला नाही एवढा प्रचंड धक्का बसला. तो साक्षीदार म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून नंजाप्पा होते. श्यामवर सूड घ्यायचे तीन प्रयत्न सर्कशीच्या रिंगणात ओकले होते. आता न्यायालयाच्या रिंगणात त्याला बदनाम करण्यासाठी ते अवतरले. नंजाप्पांनी आपल्या जबानीत आरोपी अँटो यांच्या कुशलतेचे अनेक दाखले दिले. जाता जाता मारिया आणि श्याम यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. नंदिनी आणि प्रोप्रायटर रामय्या यांच्या गैरहजेरीत त्यांच्यावर देखील भरपूर तोंडसुख घेतलं आणि बॅरिस्टर चौधरींच्या सल्ल्यानं त्यांनी श्यामला पुरा बदनाम केला. <clears throat> ज्या अनाथ मुलीला मी पोटच्या मुलीप्रमाणे वाढवलं तिला या श्यामनं फितवलं आणि माझ्यापासून कायमचं तोडलं असं सांगताना नंजाप्पानं डोळ्याला रुमाल लावला. तोही डाव्या हातानं, कारण उजव्या हाताचं प्लास्टर अजून सोडलेलं नव्हतं. तो हात गळ्यात अद्याप लोंबकळत होता. आता सरकारतर्फे नंजाप्पाची उलट तपास करण्याची संधी मिळाली. पण सरकारी वकिलांना नंजाप्पा, <clears throat> श्याम, मारिया आणि नंदिनी यांचे परस्पर संबंध व सर्कशीत घडलेल्या घटना अज्ञात होत्या. त्यांनी श्यामला बोलावून घेतलं, पण श्याम भर कोर्टात त्यांना ती सर्व हकीकत सांगणे शक्य नव्हते. मारिया फिर्यादी होती, तिच्यातर्फे सरकारी वकील होते, पण त्यांना पूर्वी काय घडलंय याची कल्पना असणं शक्य नव्हतं. तेव्हा श्यामनं आपणाला नंजाप्पांचा उलटतपास करण्याची संधी मिळावी अशी विनंती केली. पण त्यावर बॅरिस्टर चौधरींनी आक्षेप घेतला. श्याम हा कोणत्याही हायकोर्टाचा ॲडव्होकेट नाही, त्याला कोर्टासमोर काम चालविता येणार नाही. पण त्याचवेळी सरकारी वकिलांनी न्यायाधीशांच्या निदर्शनाला क्रिमिनल प्रोसिजर कोडातील कलम चारशे पंचावन्न क्लॉज एक हा आणून म्हटलं की सरकारतर्फेची केस कोणाही खाजगी व्यक्तीला न्यायमूर्तीची परवानगी घेऊन चालवता येते अशी तरतूद आहे. या केसमध्ये आरोपीतर्फेचा साक्षीदार नंजाप्पा याचा पूर्वेतिहास श्याम सरदेसाई यांना पूर्ण परिचित आहे. या खटल्यामध्ये न्यायाचे सर्व हेतू साध्य होण्यासाठी सी पी सी चारशे पंच्याण्णव कलमातील कलम एक अन्वये परवानगी मिळावी तसा लेखी अर्जही दिला. बॅरिस्टर चौधरींनी हरकत घेतली, पण न्यायाधीशांनी शेवटी श्यामला नंजाप्पांचा उलटतपास करण्याची परवानगी दिलीच. अगोदर खटला सेन्सेशनल त्यात अशी गुंतागुंत होत निघालेली. दुसऱ्या दिवशी कलकत्त्याच्या सेशन कोर्टात भयंकर गर्दी झाली. वृत्तपत्रातून रोजच्या रोज खटल्याचा वृत्तांत येतच होता. आकर्षण आणि उत्सुकता वाढत होती. त्यात आज श्याम हा पशुशिक्षक नंजाप्पा यांचा उलटतपास करणार असे समजल्यावर शेकडो लोकांची कोर्टाकडं रीघ लागावी यात अनैसर्गिक असं काहीच नव्हतं. साडेअकराच्या सुमारास नंजाप्पांच्या उलटतपासाला श्यामनं प्रारंभ केला. पंताच्या गोटाजवळ गल् गल गल्लीतली गावठी कुत्रे घेऊन, काखेत सुतळीचा चाबूक घेऊन उन्हाळ भटकणारा हा श्याम कलकत्त्याच्या सेशन कोर्टात एका खळबळजनक खटल्याचं काम चालवेल असं भविष्य कोणी वर्तवलं असतं तर त्याला मूर्खात काढलं असतं. पण नाही, तोच श्याम आज निळसर सूट टाय घालून एखाद्या मुरब्बी ॲडव्होकेटसारखा नंजाप्पांच्या उलटतपास नंजाप्पांचा उलटतपास करायला पुढे ठाकला होता. कुठून त्याला एवढं धाडस प्राप्त झालं होतं? निष्कारण स्वतःची झालेली सार्वजनिक बदनामी हेच एकमेव कारण होतं. केवळ त्याची एकट्याची नव्हे तर नंदिनीताईंची, रामय्यांची आणि मारियाची देखील. श्यामनं पहिला प्रश्न काडकन हंटर वाजवावा तसा फेकला. नंजाप्पा, आपला हात कशानं मोडला? प्रश्न अगदीच अनपेक्षित होता. चटकन नंजाप्पा बोलून गेले, तुला ठाऊकच आहे की. मला जे जे ठाऊक आहे ते न्यायाधीशांना कळणं आवश्यक आहे. शिवाय इथं जमलेल्या सर्वांना. बोला, हात कशानं मोडला? जॅग्वारनं हल्ला केल्यामुळे. जॅग्वार म्हणजे काय हे सर्वांना कळू दे. जॅग्वार म्हणजे काळा वाघ. ठीक. या जॅग्वारनं तुमच्यावर हल्ला केला त्यावेळी रिंगणात कोण कोण होतं? जॅग्वार, मी आणि आणि बोला बोला. मी होतो ना तिसरा? हो, तूही होतास. जॅग्वार तुमच्यावर प्राणघातक हल्ला करण्याच्या क्षणी तुमचे प्राण वाचवले कोणी? तू. दुसरा कोण वाचवणार? चवताळलेल्या जॅग्वारपासून तुम्हाला वाचवताना माझेही प्राण धोक्यात होते, खरं ना? ऑफकोर्स. जनावर भयंकर बिथरलं होतं. कदाचित तो तुझ्यावरही उलटला असता. ठीक. बॉब हा बिबळ्या वाघ तुमची आज्ञा शेवटी शेवटी मानत नव्हता. जनावरं कधीकधी बिघडतात तशी. पण त्याच वेळी तो माझे हुकूम मानत होता. त्याला मी जादूटोणा केला होता असं तुम्ही उठवलं होतं, खरं ना? मला तसं वाटलं त्यावेळी.
ठीक, संपला माझा उलटतपास. श्याम खाली बसला. सरकारी वकिलांनी हातात हात घेऊन त्याचं अभिनंदन केलं. श्यामनं मोजकेच असे थोडे प्रश्न विचारले आणि नंजाप्पांना नामोहरम केलं. नंजाप्पांनी सरतपासात श्याम कारस्थानी, चुगलखोर आणि स्त्रीलंपट असा शेरा मारला होता. पण उलटतपासात मात्र ते नकळत कबुली देऊन बसले की या श्यामनंच आपले स्वतःचे प्राण धोक्यात घालून आपला जीव वाचवला. या एकाच घटनेनं श्यामचं प्रभावी व्यक्तिमत्व सिद्ध झालं होतं. खटल्याला रंग चढला होता. बॅरिस्टर चौधरींनी आर्ग्युमेंट्स केल्या आणि त्यात ते म्हणाले, हा खटला संपूर्णतः काल्पनिक आहे. मारिया आणि श्याम यांचे अनैतिक संबंध उजेडात येण्याची भीती वाटल्यानं त्यांनी अँटोवर ही खोटी रचना केलेली आहे. केवळ नंजाप्पांचा प्राण यानं वाचवला म्हणून हा नीतिशाली होऊ शकणार नाही, इत्यादी इत्यादी. श्यामला सरकारतर्फे काम चालवण्याची परवानगी मिळालीच होती. तेव्हा सरकारतर्फेची बाजू म्हणजे मारियाची बाजू त्यानंच मांडली. तो म्हणाला, माझे आणि मारियाचे तसे संबंध नसताना केवळ अँटोचा बचाव करण्यासाठी हा धादांत खोटा आणि काल्पनिक बचाव करण्यात आला आहे. अँटोला मारियावर सूड उगवायचा असता तर त्यानं सर्कस चालू असताना तिचा चाकूफेकीत प्राण घेतला असता. पण माणसाचं व्यक्तिमत्व नेहमी दुहेरी असतं. सर्कशीच्या रिंगणात जो अँटो वावरत होता तो केवळ एक कुशल क्रीडापटू म्हणून. जमलेल्या शेकडो लोकांच्या नजरा त्याचं हस्तकौशल्य पाहायला आतुरलेल्या असत. प्रत्येक चाकूफेकीगणिक त्याला वाहवा मिळत होती. प्रशंसेचा वर्षाव त्याच्यावर होत होता. त्यावेळी त्याच्यामधला अफूचा चोरटा व्यापार करणारा स्वार्थी अँटो निद्रिस्त असायचा. तो जागृत व्हावा तो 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 जागृत व्हायचा तो सर्कस संपल्यावर मद्याच्या नशेत. म्हणतो त्यालाही आधार आहे. इन्स्पेक्टर चॅ चॅटर्जींनी त्या रात्री त्याला अटक केली तेव्हा त्याची मेडिकल तपासणी करण्यात आली होती. त्याचं रक्तही तपासणीसाठी काढून घेण्यात आलं होतं. त्याच्या रक्तात मद्याचा अंश मिळून आला होता. शिवाय तोंडाचा वास येत होता, आंबूस, उग्रट. मद्यानं याचीच काय कुणाचीही एक गोष्ट तीव्रतेने चाळवली जाते आणि ती म्हणजे कामवासना. त्या रात्री त्यानं मारियावर याच इराद्यानं जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. विद्वान बॅरिस्टर साहेबांनी मारिया नग्न होऊन माझ्याशी प्रणयचेष्टा करण्यात दंग होती असं सुचवण्याचा प्रयत्न केला आहे. पण बॅरिस्टर साहेब चौधरींकडं वळून पाहत, आपण एका फार मोठ्या महत्त्वाच्या वस्तुस्थितीकडं पाठ फिरवली आहे नव्हे, तिचा ओझरता देखील उल्लेख केला नाही. आणि ती वस्तुस्थिती म्हणजे मारियाचा फाटून चिंध्या झालेला फ्रॉक पेटीकोट, मारियाच्या अंगावरचे नखाचे ओरखडे. माझ्याशी स्वखुशीने विवस्त्र होऊन प्रणयात जर ती दंग झाली असती तर ते ओरखडे कोणी काढले? फ्रॉक पेटीकोट कोणी फाडला? आहे का याला उत्तर? कोर्टात न्यायाधीशांनी समोरच्या कागदावर काहीसं टिपून घेतलं. जमलेल्या जाणकार कायदेपंडितांनी अभिप्रायादाखल माना डोल डोलावल्या. श्याम पुढं बोलू लागला, मारिया एकेकाळी होती पिंटूच्या टोळीत. तिनं ते मान्यही केलंय. पण हिप्पीसारखे लाजलज्जा सोडून कैफ आणि अनिती यांच्या गर्तेत लोळणाऱ्या तरुण पिढीची वाताहत पाहून तिनं स्वतःला सावरलं, पिंटूला तसं कळवलं आणि तेव्हापासून मारिया अँटो संघर्षाला प्रारंभ झाला तो मी सर्कशीत दाखल झाल्यापासून नव्हे. मी नंजाप्पांचे प्राण वाचवले. मी फारसं मोठं काही केलंय असं नाही. माझं कर्तव्य होतं आणि ते बजावत असताना जाग्वार माझ्यावर उलटला असता आणि माझे प्राण गेले असते तरी मला पर्वा नव्हती. पण राहून राहून आश्चर्य वाटतं वाटलं याचं की जीवदान देणाऱ्या माणसावर सूड उगवण्यासाठी प्लास्टर केलेला हात गळ्यात बांधून येणाऱ्या नंजाप्पांची मला त्यांचा राग येत नाही, द्वेष तर वाटत नाहीच नाही. येते ती फक्त कीव. I pity for him, bus. Maria निष्कलंक आहे. तिचा माझ्याशीच नव्हे तर कुणाशीही अनैतिक संबंध नव्हता. नंजाप्पांना नोकरी गमवावी लागली त्याला त्याला कारण मी नाही. उपकारकर्त्याची जाणीव न ठेवण्याची त्यांची कृतघ्न वृत्ती, हीच वृत्ती रामय्या आणि नंदिनीताई यांच्या बाबतीत त्यांनी ठेवली. केवळ माणसांनाच त्यांच्या या कृतघ्नतेची चीड आणि संताप आला असं नव्हे, तर सर्कशीतली जनावरं, बॉबी बिबळ्या, जाग्वार काळा वाघ हे देखील त्यांच्यावर चवताळून उठले. समाधान एवढंच की जीवावर बेतलेलं हातावर निभावलं. निदान उर्वरित आयुष्य तरी त्यांच्या स्वभावात बदल घडावा ही कालीमातेच्या चरणी प्रार्थना.
अँटो दोषी आहे. त्यानं मारियाच्या खुनाचा प्रयत्न केला आहे. तिला विवस्त्र करून तिच्यावर रेप करण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा त्याला कायद्यानं सांगितलेलं अधिकाधिक शासन मिळावं ही नम्र विनंती. श्याम खाली बसला. ते न्यायालय होतं म्हणून न म्हणून बरं. श्याम खाली बसला. ते न्यायालय होतं म्हणून बरं. लोक गप्प बसले, नाहीतर टाळ्यांचा कडकडाट करायला त्यांचे हात सुळसुळत होते. सरकारी वकिलांनी श्यामचं अभिनंदन केलं आणि ते म्हणाले, जातिवंत कायदेपंडितासारखं भाषण केलं. तुम्ही सर्कशीत न जाता तर प्रख्यात कायदेपंडित झाला असता. माझ्या वडिलांची तीच इच्छा होती. निदान या प्रसंगाच्या रूपानं मी त्यांच्या पश्चात पुरी करू शकलो यातच धन्यता वाटते. मारिया आणि श्याम हॉटेलवर परतले तेव्हा मारियानं त्याचं चक्क चुंबन घेतलं. हे काय? श्यामनं आपला गाल पुसत विचारलं. ही आम्हा पाश्चात्यांची अभिनंदन करण्याची रीत. पण आमच्या देशात याचा विपर्यास होतो. मला आहे ते ठाऊक. मी मगापासून स्वतःला खूप आवरून धरलं होतं, पण चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. आता कसं वाटतंय? हसत हसत श्याम म्हणाला. आता थोडं बरं वाटतंय, पण आज तुझी असंख्य चुंबनं घेतली तरीही अपुरंच वाटणार आहे मला. म्हणजे लोकांना नंजाप्पांना दिलेली साक्ष खरं वाटू दे वाटतं. चट, लोक मूर्ख आहेत. तू एकटी शहाणी. तुझा आनंद भिन्न मार्गानं व्यक्त कर ना. बरं, आज माझी party. For your wonderful performance in court. पण प्यायचं नाही हं. वा, प्यायचं नाही मग पार्टी कसली रे? का प्यायल्याशिवाय आनंद व्यक्त करताच येत नाही वाटतं? मला तरी नाही. मी काही झालं तरी आज तुला पाजणारच. मगाशीच ठरलंय. अगं पण तो निकाल तरी लागू दे. अँटो यातून सुटला की प्रथम तो मला पाहून घेणार. अचूक चाकू फेकून पाहू, तो चाकू तुला लागतो की बुमरँग बुमरँगसारखा त्याचाच बळी घेतो. दोघांनीही वॉश घेतला, कपडे बदलले आणि ते जेवणासाठी बाहेर पडले.
प्रकरण चौदा येथे समाप्त. साकी बाबा कदम.